या ठिकाणी उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्यातील, सोलापूर शहरातील, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे, कार्याध्यक्ष खासदार प्रफुलभाई पटेल, मागील महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा सहसंपर्क प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी दिलेली. उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व प्रभागामध्ये, 26 प्रभागामध्ये मी राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी Congress पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी, विविध मंडळ या सर्व मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी असा हा दौरा असणार आहे. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी Congress पक्षाचे अध्यक्ष संतोष पवार, नगरसेवक किशन जाधव, नगरसेवक आनंदजी चंदनशिवे, जुबेर बागवान असे प्रमुख महिला अध्यक्ष असतील, युवक अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी Congress पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी या सहभागामध्ये सहभागी होतील. आणि जो आत्ताच आनंद चंदनशिवे यांनी जो नारा दिलेला आहे, जेणेकरून उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress पक्ष स्वतःच्या स्वबळावरती सर्व प्रभागामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहेत आणि जास्तीत जास्त म्हणजे 75च्या वरती नगरसेवक निवडून आणण्याचा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी Congress पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, राष्ट्रवादी Congress पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी हा केलेला निर्धार आहे. त्याच दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. राष्ट्रवादी Congress पक्ष स्वबळावर या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे.